सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरात ३,000 रुपयांची घसरण झाल्यानं एकरी उत्पादन घटलं. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडलाय.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 8 ते 10 दिवसांपूर्वी प्रति क्विंटल 6,000 रुपये दरानं विकलेला कांदा सध्या 3,000 रुपयांप्रमाणे विकला जात आहे. 8 दिवसात तब्बल 3,000 रुपयांची कांद्यातील घसरण पाहायला मिळाली. एकीकडं एकरी उत्पादन घटलं आहे, तर दुसरीकडं दरात दिवसेंदिवस घसरण होत असल्यानं कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडला आहे. सोलापूर बाजार समितीत मंगळवारी 48,672 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. चांगल्या प्रतीच्या कांद्याला 3,000 रुपयांपर्यंत दर मिळाला, तर सरासरी 1,800 रुपये दर होता. यंदा सोलापूर जिल्ह्यात दरवर्षापेक्षा जास्त खरीप कांद्याची लागवड झाली होती, परंतु अतिवृष्टी, प्रतिकूल हवामान, रोगराईमुळे अनेक शेतकऱ्यांचा कांदा जागेवरच सडून गेला. जून जुलैमध्ये पेरणी केलेला खरीप हंगामातील लाल कांदा अक्षरशः जागेवरच सडून गेल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. नाशिक, नगर आणि पुणे जिल्ह्यात साठवून ठेवलेला उन्हाळी कांदा दिवाळीपर्यंत बाजारात विक्रीसाठी येत होता. दरम्यानच्या काळात दर 3 ते 5 हजार रुपयांपर्यंत होता. साठवून ठेवलेला उन्हाळी कांदा बाजारातून संपल्यानंतर खरीप हंगामातील लाल कांद्याची अपेक्षेप्रमाणे आवक होत नव्हती, त्यामुळं दर कडाडले होते. सोलापूर बाजार समितीत डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कांदा प्रति क्विंटल 7,000 रुपयांप्रमाणे विकला जात होता. गेल्या काही दिवसांपासून हैदराबाद, बंगळुरू, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढत आहे, त्यामुळं दरात घसरण होत असल्याचं येथील व्यापाऱ्यांनी सांगितलं. सोलापूर बाजार समितीतील कांदा प्रामुख्यानं दक्षिण भारतातील हैदराबाद, बंगळुरू, चेन्नई, तिरुवनंतपुरम, कोलकाता, भुवनेश्वर आदी महानगरांमध्ये पाठवला जातो. गेल्या 2 वर्षांपासून ऐन बाजारात कांदा विक्रीसाठी आणल्यानंतर बाजारभावात मोठी घसरण होत आहे. यंदा अत्यंत प्रतिकूल वातावरणात कांद्याचं उत्पादन घेतलं आहे. एकरी उत्पादनात मोठी घट येत आहे. सध्याचे दर पाहता उत्पादन खर्चही निघत नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.